K D Chaudhari Dalimb Yard Nashik. खरं तर हे आडगावला मार्केट झाल्यापासून जो शेतकरी जाग्यावर देत होता किंवा इतर मार्केटला जाताना शेतकऱ्यांना काय अडचणी येत होत्या, गाडीवाल्यांचे काही प्रश्न होते आणि ते इथं आल्याच्या नंतर दोन तीन वर्षामध्ये अगदी समाधानानं शेतकरी इथपर्यंत पोहोचायला लागला. गाडीवाल्याला पोच काय अडचणी इथं राहिल्या नाहीत. आणि मग ज्या वेळेस गाडीवाल्याला कुठलंही कमिशन न मिळता गाडीवाला इथे येण्याचं काय कारण आणि शेतकऱ्याच्या काय भावना आहे आपण जाणून घेऊया. तर आता तुम्हाला मी ज्यावेळेस मुलाखत घेतो तर आता सगळे तुम्हाला वळखतात, तुम्हाला जास्त फोन येणार, बरोबर, की के डी चौधरीकडे तुम्ही जाऊन माल टाकताय.
हो हा.
पण आता तुम्हाला असं वाटतं का की के डी चौधरी काय देत नाही, दुसरीकडं मिळतंय आपल्याला, मग आपण तिकडं जात नाही, काहीतरी चुकी केली तर आल्यानंतर काय वाटतंय?
इथं त्रास नाही, शारीरिक त्रास नाही, मानसिक त्रास नाही.
हम्म हा
एक माम इकडे तिकडे कशाची सोय नाही आणि फक्त कमिशनसाठी तिकडे जायला लागतं.
हा
पण इथं त्रास काहीच नाही शारीरिक, फक्त गाडी लावायची, सगळे कॅरेट खाली होते, भरून देतात आणि त्रास काही नाही इथं.
बरं, आता कमिशन काय मिळून मिळणार आहे
हजार
हजार
पाचशे हजार रुपये,
हजार
पाचशे रुपये.
बरोबर.
रुपये, हजार रुपये हो.
पण आज शेतकऱ्याला दहा रुपये वीस रुपये जर वाढ झाले
आणि शेतकऱ्याला इथं दोनशे रुपये मार्केट जास्त आहे कॅरेट मागं, दहा रुपये किलो मार्केट
म्हणजे दहा रुपये किलोला मार्केट जास्त आहे,
शंभर टक्के, शंभर टक्के,
जास्त आहे.
बरोबर. तर आज मला सांगा, मला कुणाच्यावरती ही टीका करायची नाही किंवा कुणाला आपल्याला फोन करूनही बोलवायचं नाहीये, पण आज के डी चौधरी ज्या ज्या ठिकाणी काम करत असताना खऱ्या अर्थानं कुठल्याही गाडीवाल्याला मध्यस्थी, आता तुम्ही गाडीवाले आहेत, मी सुद्धा गाडी धंद्याचं स्टार्ट केलेलं माझ्या जीवनाचं पहिलं सुरुवात आहे व्यवसायाची. गाडीवाल्यांनी जर शेतकऱ्याला न्याय दिला तर त्याची बारा महिने गाडी चालती का नाही चालती,
बारा महिने गाडी चालणार.
शंभर टक्के.
हजार रुपयासाठी तिकडे गेल्यावर शेतकरी नाही ना येणार.
बरोबर. आज मी पुण्यातही पाहतोय, नाशिक पाहतोय आणि इंदापूरला पाहतोय, महाराष्ट्रामध्ये शेतकरी अगदी आवर्जून ज्या गाडीत टाकतोय माल ती गाडी बारा महिनेच चालती, जी आपल्याकडे चालती, विश्वासावर चालती.
विश्वास
तर आज इथं आल्यानंतर तुम्हाला कुठली अडचण वाटली
काहीच नाही.
अडचण कसलीच नाही. पट्टी दुसऱ्या दिवशी खात्यावर जमा होती. तिकडं दुसरीकडं मग एक पट्टीला एक
नाही? इथं
शंभर टक्के नाप नाही का सिस्टीम.
नंबर आहे. पुण्याला आम्ही पुण्याला गेलो तरी पुण्याला तिथं आमची गाड्या तिथं खाली पुण्याला तुमच्याकडेच केली तर
पुण्यालाही तुम्हाला समाधानकारक आहे.
हो, पुण्याला पण आहे.
आता तुमचं नाव काय?
निलेश गोरक्ष मार्केट.
मरकड. आज मला सांगा, तुम्ही वर्षानुवर्षे डाळिंबाची शेती करताय, वर्षानुवर्षे निसर्गाशी संघर्ष करताय, पण या वर्षीचा संघर्ष खूप वेगळा होता तुमचा.
हो, बरोबर आहे. भयानक होता, भयानक होता, खूप भयानक.
म्हणजे तिसगाव असेल किंवा करंजी त्या भागातनं फार डोक्या इतकं पाणी शेतातनं
पाणी बरोबर आहे.
शेतात पाणी होतं,
वाहिलं, म्हणजे मला वाटतं काय काय शेती माती पण राहिली नाही किंवा झाडाहून माती वाहून गेली, म्हणजे
शेतात माती पण नाही राहिली काही. हो हो,
झाडं पडले
झाडावर माती आली, झाड झाडं पाण्यात होते.
झाडं पाण्यात होते डायरेक्ट.
पण एवढ्या संकटातून तुम्ही जी शेती आज वाचवली किंवा फळं वाचवली असतील, बराचसा माल तुमचा नुकसानही झाला असेल, पण इथं आल्यानंतर काय कारण आहे की तुम्हाला जे समाधानकारक या यार्डमध्ये वाटतं?
हो हो, शंभर टक्के. आम्हाला इथं आलं का आम्हाला सिस्टीम एकदम चांगली बा. इथं तकलीफ नाही कोणाची, काही नाही, व्यवस्थित आहे बा.
आणि भाव वाढून.
भाव बिव एकदम व्यवस्थित वाटते. म्हणजे असं शारीरिक तकलीफ नाही कुठलं, चोरी मारीचा बाहेरून काही विषय नाही. तर डाळिंब घेऊन येणार, तो कॅरेट उचलणार असं काही नाही.
तसं इतर मार्केटमध्ये चोरी मारीचं असतं, तसं इथं काही विषय नाही. एक डाळिंबाला पण कोणी हात लावित नाही.
मार्केटमध्ये स्पर्धा झाल्याच पाहिजेत. आमच्याकडे माल येतोय तर दुसऱ्या मार्केटकडे का कमी येतोय, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना चांगली सेवा दिली पाहिजे.
शंभर टक्के.
भले आम्हाला आमच्यातनं चार शेतकरी जात आहेत तर का जात आहेत हे सुद्धा मला प्रश्न पडला पाहिजे.
बरोबर
तर कुठेतरी शेतकऱ्यांचे चांगले दिवस येतील असं मला वाटतंय. जागेवरती सुद्धा आज शेतकऱ्यांना समाधान वाटत नाही म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचताय, बरोबर?
ठीक आहे, बरोबर. जागेवर आम्ही देतो दरवर्षी, पण नाही दिले दोन तीन वर्ष, पण जागेवर पण नाही दिलं.
इथंच माल घेऊन येत आहे.
ठीक आहे, तिथंच माल आहे.
पण K D Choudhari हे नाव तुमच्यासाठी एक विश्वासाचं एक
शंभर टक्के एक विश्वास आहे.
शंभर टक्के.
विश्वासाचं नाव तुमच्या हृदयात कोरलेलं आहे. खरं तर आज युट्यूब चॅनलवर आम्ही संवाद साधतो, शेतकऱ्याशी साधतो, गाडीवाल्याशी साधतो आणि त्यावेळेस तुमच्यापर्यंत आम इतर शेतकऱ्यांच्या किंवा गाडीवाल्याच्या भावना पोहोचत असतात. तर युट्यूब चॅनल तुम्ही पाहताय,
हो, शंभर
हो, पाहतो.
युट्यूब चॅनलमुळे काय फायदा होतो तुम्हाला?
शेतकऱ्यांना माहिती होती.
सगळं कळतं, टोटल माहिती होती कुठं काय चालू आहे काय नाही, कसा
हा.
कधी बाजार वाढणार आहेत?
रेट गेला, कसं काय गेलं.
हा, कधी नाही.
ओके, शंभर टक्के
खऱ्या अर्थानं आज एवढी ओला दुष्काळाची परिस्थिती असताना, आज शेतकरी हवालदिल झालेला असताना आणि अगदी त्यांच्या पिकाहून डोक्यावरून पाणी गेलेलं असताना पिकाच्या, आज शेतकरी कुठेतरी हतबल झालेला असताना एक आशेचा किरण म्हणून तुम्ही युट्यूब चॅनलकडे तर पाहताच, पण या मार्केटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी समाधानानं पाहायला भेटतात.
विश्वास महत्वाचा, विश्वास आहे तुमच्याकडे.
समाधान, एकदम विश्वास आहे.
विश्वास आहे आणि हाच विश्वास गेले वीस वर्ष डाळिंब क्षेत्रात आम्ही पाहत देऊ पाहतोय आणि पुढचे अनेक वर्ष देऊ.
विश्वास.
परंतु पन्नास वर्ष या पिढीला झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची नाळ, गाडीवाल्याची नाळ काय असते आणि व्यापाऱ्याची नाळ काय असते याला केंद्रबिंदू मानून K D चौधरींनी आज चांगली सेवा तुम्हाला दिली आणि तुम्ही अगदी विश्वासानं इथे येत आहे. आणि शेतकऱ्यांसाठी जे आता जे आले नसतील, ज्यांनी अजून इथपर्यंत अजून गाड्या वाढून येणार,
उद्या आमच्याच गाड्या वाढवून येणार आहे तिकडं.
शंभर टक्के
वाढवून येणार आहेत उद्या इकडं.
उद्या गाड्या वाढून येणार, पण जे आले नसतील त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
तर इकडं आलं पाहिजे, एकदा येऊन हे केलं पाहिजे.
नाही येणार ना, मार्केट बघायला येणार ना शंभर
मोकळं तरी आलं पाहिजे का नाही?
हो, एकदा येऊन पाहिलं ना इथं काय भाव आहे, इथं काय सिस्टीम आहे, पैशाची सिस्टीम कशी आहे, चोरी होती का.
टक्के. ही ऑनलाईन सिस्टीम अजून कुठं नाही आहे,
हा.
डिजिटल मार्केटचं स्वप्न होतं,
कुठंच नाही अजून.
हा.
डिजिटल मार्केटचं स्वप्न आपण पूर्ण केलं आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आज नाशिकमध्ये हे भव्य मार्केट म्हणजे इथं कुठलं ट्रॅफिक नाही,
विषय नाही, विषय नाही,
घाण नाही, घाण नाही, महत्वाची घाण नाही,
कुठली चोरी नाही,
सगळं टापटीप आहे,
चोरी नाही.
घाण नाही, सगळी साफसफाई व्यवस्थित, कुठलाही कुणाचा त्रास नाही, काय नाही काय नाही, सगळी स्वच्छता आहे पाहायला भेटते.
सगळे स्वच्छता आहे.
आणि तुमच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या पर्यंत आता तुम्ही संवाद दिले केलेलाच आहे, तर हे कुठेतरी विश्वासाचं नातं हे वर्षानुवर्षे आम्हाला जोडायचे एवढंच निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो आणि तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज आणि.